महाड शहरात बुधवारी एकाच दिवशी दोन घरफोडीच्या घटना घडल्याचं उघडकीस आलंय. यामध्ये लाखोंचा किमती ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेनं नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शालिनी आबासाहेब कदम राहणार पार्थ निवास तांबडभुवन महाड आणि रुचित रवींद्र चिनके राहणार कोकण अंगण चांभारखिंड महाड या दोन घरामध्ये ही चोरी झाली आहे. यामध्ये जवळपास अकरा तोळे सोन्याचा ऐवज चोरट्यांकडून लंपास करण्यात आल्याचं प्राथमिक माहितीनुसार समजतंय. पोलिसांच्या पूर्ण चौकशी अंतीच या घटनेचा संपूर्ण तपशीलवार अहवाल प्राप्त होऊ शकेल. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तपासकामी ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकाची मदत पोलिसांकडून घेण्यात आली. घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खडे यांच्यासह तपासी अंमलदार गर्जे करतात.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.